आज आपण आहे ना मुलांना आहे ना खाण्यासाठी वेगळा पदार्थ बनवणार आहे. त्यासाठी रवा घेतला आहे मी एक वाटी आणि एक वाटी पाणी. आता आपण पहिला गॅस चालू करूया. एक वाटी रवा घेतलाय ना, मग एकच वाटी पाणी घेणार आहे. बघा, एक वाटी रवा एक वाटी पाणी. ह्याच्यामध्ये टाकूया थोडंसं जिरं, चवीप्रमाणे मीठ. पाणी आपलं उकळलं की आपण रवा टाकणार आहे त्याच्यात. आणि बटाटे पण घेतलेत मी, 2 बटाटे घेतले शिजवून, ते पण टाकणार आहे. पाणी आपलं उकळलं, गॅस थोडा बारीक करूया, थोडा रवा टाकूया. रवा आपण चांगला मिक्स करून घेऊया. झालाय आपला रवा मिक्स चांगला आणि गोळा पण झालाय. हे बघा, ते आपण काढून घेऊया ताटामध्ये. बघा, रवा हे आपला घेतलाय काढून. 2 बटाटे घेतलेत मी हे करून शिजवून, ते सोलून घेणार आहे, म्हणजे साल काढून घेणार आहे. साल काढून घेतले आपण. एक वाटी रव्यासाठी मी 2 बटाटे घेतले. आता हे बटाटे ना असे किसून घेणार. बटाटे आपण किसून घेतले, तर बटाटे आणि रवा चांगले ना मिक्स करून घेऊया. रवा पण आपला गार झालाय. थोडंसं ना हाताला तेल लावते मी, चिकटू नये म्हणून. ह्याच्यात मी मीठ अगोदर टाकलं होतं, तरी पण मी बघते थोडंसं मीठ कमी पडलंय का. मळून घेतलंय मी चांगला. हाताला थोडंसं तेल लावूया. मेंदू वडे बनवतो ना आपण, छोटे छोटे मेंदू वडे बनवतो ना, त्या प्रकारे बनवूया. अशा प्रकारे बघा, हे अशा प्रकारे ना आपण बनवून घेतले मेंदू वड्यासारखे. आता याला आहे ना आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. तेल पण आपलं गरम होत आहे. तेल आपलं गरम झालंय. मी एक टाकलं होतं, आपण टाकूया आता. हे बनवलंय ना छोटे छोटे मेंदू वडे.
हे बघा, छान फ्राय झालेत ना. काढून घेऊया आपण. मी चाळणीमध्ये काढते. फुगलेत पण बघा कसे आणि क्रिस्पी पण झालेत. दुसरे पण असेच बनवूया आपण. हे पण असेच फ्राय करून घेऊया. झाले आपले छोटे छोटे वडे बघा. आता ह्याच्यावर टाकणार आहे चीज, शेजवान चटणी, हे टमाटे सॉस. झाले आपले छोटे छोटे मेंदू वडे बघा. रव्याचे केलेत, रवा आणि बटाटा मिक्स, क्रिस्पी झालेत. हे बघा, क्रिस्पी पण झाले तर आतनं जाळीदार मस्त झाले. चीज टाकले मी. शेजवान चटणी आहे ही. बनवून बघा, खाऊन सांगा.